चळवळीचा कार्यकर्ता. शालेय शिक्षणापासून गिरवले जातात समतेचे धडे. शालेय शिक्षणापासून गिरवले जातात समतेचे धडे, शिकवले जातात मानवतेचे पाढे. मेंदूत घट्ट कोरली जाते भीमाची क्रांती, बुद्धाची शांती. आणि तिथूनच त्याच्या आयुष्याची वाटचाल सुरू होते. त्याला म्हणतात आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता.
क्या बात है.
कुणावर झाला अन्याय की मैदानात उतरतो, कुणावर झाला अन्याय की मैदानात उतरतो, विषमतेविरुद्ध रणसुंद फुंकतो, जुमानत नाही कुणाला, न्यायाचं बाळकडू पिऊन संघर्षातून वाटचाल करत राहतो, डफाच्या आवाजाने जुलमी व्यवस्थेच्या कानाचा पडदा फाडतो, क्रांतीच्या घोषणेने हुकुमशाहीला सुरुंग लावतो. त्याला म्हणतात आंबेडकरी चळवळीचा
कार्यकर्ता.
घर असेल कुळाचे, नसेल खायला भाकर, नसेल अंगावर कपडे. घर असेल कुळाचे, नसेल खायला भाकर, नसेल अंगावर कपडे, तरी रात्रीच्या दिव्याखाली शिक्षण घेत राहतो. स्वतःच्या परिस्थितीला स्वीकारून समाजाचं भलं व्हावं म्हणून रात्रंदिवस झटत राहतो. त्याला म्हणतात आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता. तो कधी थांबत नाही, कधी जुमानत नाही, कधी कसली तक्रार करत नाही. तो कधी थांबत नाही, तो कधी थकत नाही, कधी कसली तक्रार करत नाही. पण वेळ प्रसंगी हिमालयाला त्याची उंची मोजायला सांगतो, समुद्राला त्याचा तळ गाठायला सांगतो. आणि तुमची आमची मजाल काय, त्या सूर्यालाही तो त्याची उष्णता मोजायला लावतो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.